Sunita Williams आणि बुच विल्मोर हे तब्बल 9 महिन्यांनी अंतराळातून पृथ्वीवर परतले आहेत. त्यांचा हा पृथ्वीवर लँडिंग दरम्यानचा प्रवास अत्यंत महत्त्वाचा होता. त्यांच्या स्पेसक्राफ्टने पृथ्वीच्या वायुमंडळात जेव्हा प्रवेश केला तेव्हा स्पेसक्राफ्टचं तापमान म्हणजे टेम्परेचर हे जवळपास 1900 डिग्री सेल्सिअसपेक्षाही अधिक असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि नेमकं याच वेळी त्यांचा नासासोबत कॉन्टॅक्ट तुटला. Sunita Williams त्यांच्यासोबत त्या शेवटच्या 7 मिनिटात काय घडलं होतं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अंतराळवीर Sunita Williams आणि बुच विल्मोर हे दोघंजण तब्बल 9 महिन्यानंतर पृथ्वीवर सुरक्षितपणे परतले आहेत. मात्र त्यांचा हा प्रवास आपण म्हणावा एवढा सोपा नक्कीच नव्हता. फक्त 8 दिवसांच्या मोहिमेसाठी हे दोघं अंतराळात गेले होते, पण झालं मात्र वेगळंच. हा 8 दिवसांचा त्यांचा प्रवास तब्बल 9 महिन्यांचा ठरला आणि या दरम्यान ते प्रत्येक अपडेट पृथ्वीवर पाठवत राहिले होते किंवा पाठवत होते. त्यांना परत घेऊन येण्यासाठी त्यांचे 4 सहकारी हे अंतराळात पोहोचले. काही तांत्रिक म्हणजेच टेक्निकल अडचणी त्यांना त्या ठिकाणी तयार झाल्या आणि ते अंतराळ स्टेशनवरच अडकले होते. या दरम्यान त्यांनी अनेक प्रयोग देखील केले. Sunita Williams आणि बुच विल्मोर हे अखेर 17 तासांच्या अथक प्रयत्नानंतर पृथ्वीवर अगदी सुरक्षितपणे पोहोचले. आता Sunita Williams आणि बुच विल्मोर यांच्या पृथ्वीवर येण्याच्या या प्रवासाबद्दल मोठी माहिती पुढे आलेली आहे आणि ते अत्यंत थरारक आहे. पृथ्वीवर येण्याचा त्यांचा हा प्रवास अतिशय अवघड होता, अतिशय अवघड होता. लँडिंग दरम्यानचा शेवटच्या 7 मिनिटांचा श्वास रोखून धरणारा हा मोठा क्षण त्या दोघांसाठी अतिशय महत्त्वाचा होता की ज्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. कारण स्पेसक्राफ्टने ज्यावेळी पृथ्वीच्या वायुमंडळात प्रवेश केला त्यावेळी स्पेसक्राफ्टचं तापमान हे 1900 डिग्री सेल्सिअसपेक्षा अधिक होतं आणि नेमकं त्याचवेळी यांचा स्पेसक्राफ्टचा आणि नासाचा कॉन्टॅक्ट तुटला आणि त्यामध्ये कम्युनिकेशन ब्लॉकआउट झालं आणि याच दरम्यान नासाचा स्पेसक्राफ्टशी संपर्क होत नसल्यानं ही एक मोठी अडचण तयार झाली होती आणि ही 7 मिनिटं अतिशय महत्त्वाची ठरत होती. त्यानंतर भारतीय वेळेनुसार 3 वाजून 20 मिनिटांनी नंतर नासाचा स्पेसक्राफ्टसोबत संपर्क झाला. ज्यावेळी स्पेसक्राफ्ट हे पृथ्वीच्या वायुमंडळात प्रवेश करत असतं त्यावेळी स्पेसक्राफ्टच्या तापमानात ही मोठी वाढ होते आणि ते क्रॅश होण्याची अधिक शक्यता असते आणि ते जवळजवळ क्रॅश होतच असतं.
फेब्रुवारी 2003मध्ये नासाच्या कोलंबिया सोबत मोठा अपघात झाला होता आणि तोही नेमका पृथ्वीच्या वायुमंडळात प्रवेश करतानाच झाला होता. त्यावेळेस पण त्याचं टेम्परेचर वाढलं होतं, पण त्या अपघातात कल्पना चावला या वाचल्या होत्या. कोणत्याही स्पेसक्राफ्टसाठी शेवटचा ही वेळ अत्यंत महत्त्वाची असते. ज्यावेळी कोणताही स्पेसक्राफ्ट हे पृथ्वीच्या वायुमंडळात प्रवेश करतं किंवा पृथ्वीचं वायुमंडळ असतं ते भेदण्याचा प्रयत्न करतं, त्यावेळी त्याचा वेग हा जवळपास 28,000 किलोमीटर प्रति मिनिट इतका असतो. त्यामुळं ते क्रॅश होण्याची शक्यता ही दाट असते किंवा अधिक असते. आणि या दरम्यान स्पेसक्राफ्टचं सिग्नल देखील तुटलेले असतात, त्यांच्याशी कोणताही कॉन्टॅक्ट होत नाही. या दरम्यान कोणताही प्रकारचा संपर्क होत नाही. अशा स्थितीमध्ये, ह्या अशा अति अवघड प्रसंगामध्ये किंवा अशा अवघड मोहिमेवरून Sunita Williams या सुरक्षितपणे पृथ्वीवर परतल्या आहेत. त्या सुरक्षितपणे आल्यानंतर त्यांचं जोरदार स्वागत केलं जात आहे. अनेकांनी सोशल मीडियावर त्यांच्याबद्दल पोस्टसुद्धा शेअर केलेल्या आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.